कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घडलेली धक्कादायक घटना. कागल तालुक्यातील बेनिग्रे येथील शिक्षक शंकर पांडुरंग रामसे यांनी दुपारच्या सुमारास अंगावर पेट्रोल ओतून स्वतःला जाळण्याचा प्रयत्न केला. मात्र घटनास्थळी उपस्थित पोलिसांनी तत्परतेने हस्तक्षेप करून वेळेतच हा प्रकार रोखला. त्यामुळे संभाव्य अनर्थ टळला. या घटनेमुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते.
साहेब सोडा मला, मला पाटील साहेब मला सोडा, साहेब मला सोडा, पाया पडतो तुमच्या, सोडा मला साहेब, मला सोडा साहेब. तुम्ही डोळ्यान बघितलंय साहेब काय झाले ते, तुम्ही बघितले का डोळ्यान? मी सात दिवस न्याय मागालतो तुमच्याकडे, सात दिवस प्रमोद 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 मला सोडा, मला सोडा साहेब, साहेब सोडा. माझी सात झाडे काढल्या, माझा निवारा शेड शेतातला पाडले, माझं कंपाऊंड माझ्या हातीत असताना काढले. कागलचे ऑफिस आहे लोक, बांधकामचे ते सगळे भ्रष्ट आहे, त्यांची चौकशी व्हायला पाहिजे सगळे. एकशे बारा म्हणून घ्या. व्हायला पाहिजे साहेब. खिशातले पैसे पिशे काय काढून घेऊ नका साहेब, पैसे काढून घेऊ नका, काही काढून घेऊ नका साहेब.
काय झालं हो नेमकं?
फार मोठा मी तडफडा लागलोय आठ दिवस न्यायासाठी, मला सण खाऊ दिला नाही त्या लोकांनी.
का का आत्महत्याचा का आत्महत्याचा प्रयत्न करताय काय?
विनंती केली, माझी वडिलोपार्जित जमिनी, ज्या जमीनमध्ये माझा जन्म झालाय ते हडप करायचा प्रयत्न करायला बांधकाम विभाग.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.